बहुजन समाज पक्षाचे महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते राहुल सरवदे यांचं मंगळवारी निधन झालं. हृदयविकाराचा झटका आल्यानं त्यांच्यावर उपचार सुरू होते.
बहुजन समाज पक्षाचे महाराष्ट्रातील ज्येष्ठ नेते राहुल सरवदे यांचं मंगळवारी निधन झालं. हृदयविकाराचा झटका आल्यानं त्यांच्यावर उपचार सुरू होते. उपचार सुरू असताना त्यांची प्राणज्योत मालवली. मृत्यूसमयी त्यांचं वय पासष्ट वर्षे होतं. आंबेडकरी चळवळीतील सोलापुरातील ज्येष्ठ नेते म्हणून ते ओळखले जायचे. एक पक्ष, एक झेंडा, एक नेता अशी त्यांची ओळख होती. बहुजन समाज पार्टीमध्ये काम करताना त्यांनी अनेक पदं भूषवली. सोलापूर लोकसभा निवडणूकही त्यांनी लढवली. अत्यंत कणखर, स्पष्ट वक्तेपणा, रोखठोक स्वभाव आणि सर्वसामान्यांसाठी झटणारं नेतृत्व म्हणून राहुल सरवदे यांची ओळख होती. बहुजन समाज पार्टी सोलापूर जिल्ह्यात खऱ्या अर्थानं राहुल सरवदे यांनी रुजवली. त्यांनी बहुजन समाज पार्टीच्या स्थापनेपासून बहुजन समाज पार्टीचे संस्थापक काशीराम तथा राष्ट्रीय अध्यक्षा मायावती यांच्यासोबत कार्य केलं.